शेतकऱ्यांच्या पोरानो शेतकऱ्यांना थोडं लाजाव द्या होय मी तुम्हाला सांगतोय तुम्हाला बबनराव लोणीकरनी सांगितलं आहे कोणीही येते तुम्हाला शिव्या देते आणि मी सुद्धा देतोय आज होय देणारच कारण तुम्हाला काहीच वाटत नाहीत कोणीही किती बोलले तुम्हाला तरी काही वाटत नाहीत का की शेतकरी कोणीच नाहीत मी तुम्हाला बोलणारच आजही बोलणार तुम्हाला लाजा वाटू द्या का होय मी दिले शिव्या दिले मी तुम्हाला लाजा वाटू द्या म्हणून तर तुम्हाला लाज वाटत नाहीत का लाज वाटत नाही का म्हणतो आहे मी तुम्हाला एवढं का म्हणतो आहे होच नाही मला तुम्हाला बोलायचं पण आज बोलायचं आहे तुम्हाला अरे शेतकऱ्यांनो तुमच्यासाठी बच्चू कडू साहेब दहा दिवस भुका मेलाय मोजरी येते अमराव तुकडोजीदास महाराजाच्या समाधीस्थळी उपोषण केलं आहे तुमच्यासाठी कर्जमुक्तीसाठी काय केलं आहे उपोषण केलं आहे दहा दिवस भुका राहिला आहे आणि आज तुमच्यासाठी पैदल फिरतो आहे अमरावती तेथे यवतमाळ पाप ते चिलगवान तुमच्यासाठी तुमचे कर्जमुक्ती मुक्ती झाली पाहिजे म्हणून पण तुम्हाला काहीच नाहीत काहीच नाही पडलं आहे तुम्हाला काही पडणारही नाहीत का मग मक... अरे एकटा फिरतोय तो, तो। दोनशे तीनशे माणसे त्यांच्या सोबत आहेत आणि कोणी शेतकरी नाही मला वाटत नाहीत मी आलोय त्यांच्या आंदोलनातून त्यांच्या पै पैदल यात्रेतून आलोय मी आता दोन दिवस गेले मी गेलो होतो दोन दिवस त्याच्यासोबत होतो मला काम आहेत मला काम आहेत कंटिन्यू काम आहेत तरी मी गेलो होतो पण तुम्ही एक दिवस गेले नाहीत मी जाऊन आलो आहे तिथे त्यांच्यासोबत फक्त दोनशे ते तीनशे माणसे कोण आहेत शेतकरी कोणीच नाहीत त्यांचे प्रहारचे कार्य करते आणि करतोय कोणासाठी तुमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी माझ्या शेतकऱ्यांची गरजमाफी झाली पाहिजे म्हणून हो, हो मी पण शेतकरी आहोत शेतकऱ्यांचा मुलगा आहोत म्हणून म्हणून तुम्हाला बोलतोय मी पण तुम्हाला काही वाटत नाहीत कोणी शेतकरी त्यांच्या आंदोलनात गेले नाहीत भूका मेलाय दहा दिवस पण तिथे भेटायला कोणी गेले नाहीत अरे जाऊ द्या तिथे गेले नाहीत आता आंदोलनात पैदल वारे सह तरी सहभागी व्हा ना तुम्ही पण तरीही सहभागी होत नाहीत का होत नाहीत तुम्हाला, आए, तुम्हाला काम आहे तुम्हाला शेतीचे काम करावं लागते कोणी या पक्षाचे आहात कोणी त्या पक्षाचे आहात कोणी या जातीचे आहात जाती त्या जातीचे आहेत जाती अरे तुम्हाला देवदर्शनासाठी जायला पैसे आहेत देवदर्शनास गुरु पौर्णिमा झाली मी नाही म्हणत तुम्ही देश देवदर्शनासाठी जा म्हणून नका जाऊ म्हणून अरे जा पण अशा कामात तरी जा तुम्हाला शेती पोचतंय शेती आणि ज्या शेतकऱ्यांसाठी तो लढतोय तो देव आहेत आज आज जिवंत देव आहेत तुमच्यासाठी <coughs> प्रत्येक शेतकरी तो कोणत्याही जातीचा असो मला मराठा असो मुस्लिम असो हिंदू असो बंजारा असो कोणीही असो त्यांच्यासाठी तो देव आहे आणि त्या देवाच्या दर्शनासाठी दर्शनासाठी नाही त्यांच्या त्यांना साध्यासाठी तरी जा ना तुम्ही अरे तो आजचा देव आहे तुमच्यासाठी बच्चू कडू साहेब कारण शेतकरी हा कोणत्याही जातीचा असो तो शेतकरी आहेत आपण आपल्या जातीचं कोणतंही आंदोलन असेल तर त्याच्यात जातोय अरे या जातीचं आहेत आपल्याला शिव्या दिलंय तर एक होतोय अरे आपल्या जातीला शिव्या दिलंय तो मग कोणतंही शे जात असो मी सर्वांनाच बोलतोय मग शेतकरी तुम्ही नाहीत का शेत शेती तुमची जात नाहीत का शेतकरी तुमची जात नाहीत प्रथम जात आहे तुमची शेती आणि तुम्ही शेतकरी आहात ही तुमची जात आहे कारण शेतीच तुम्हाला पोचतंय शेतकरी तुम्ही आहात म्हणूनच जात नाही पोचत तुम्हाला अरे आज जाती, जाती मध्ये राजकारण्याने तुम्हाला विभागून घेतलंय मी या जातीचा मी त्या जातीचा जातीसाठी तुम्ही वोट करताय पण शेती नाही शेतीसाठी करत नाहीत जातीसाठी वोट करताय म्हणून आज तुम्हाला भोगावा लागत आहेत हात जोडून वि विनंती करतो शेतकऱ्यांनो सावध व्हा थोडं थोडं जागे व्हा विचार करा आणि बच्चू सार बच्चू कडूसारख्या नेत्यांना बच्चू कडूसारख्या महान व्यक्तींना तुम्ही साथ द्या तरच तुमची अच्छेती नाही शेती कितीही करा तुमचे अच्छे दिवस येणार नाहीत तुम्ही एक दिवस देऊ शकत नाहीत बच्चू कडू साहेबांना जे तुमच्यासाठी लढतोय तुम्ही स्वतः लढत नाहीत जे तुमच्यासाठी लढतोय त्याला साथ तरी द्या अरे साथ नका देऊ त्यांच्यासाठी थोडं बोला तरी थोडं काहीतरी तर करा थोडं थोडं काहीतरी करा अरे दुखतंय दुखतंय बच्चू कडू साहेबांचं रक्त चाललंय पाय रक्त चाललंय तरी तो तुमच्यासाठी पायी चालतोय तुम्ही एक दिवस त्याला साथ देण्यासाठी येत नाही अख्खा महाराष्ट्रातून किती शेतकरी आहेत विचार करा जेवढे जात नाहीत ना त्यापेक्षा डबल न शेतकरी आहेत मराठा असो बंजारा असो धनगर असो कुणबी असो कोणताही जात असो मी सर्वांना सांगतोय जेवढी आपली जात नाही आप ना त्यापेक्षा दुपटी ना कारण प्रत्येक जातीचा माणूस शेतकरी आहात शेतकरी पण तुम्ही जात नाही म्हणून शेतकऱ्यांना एक विनंती करतो आता तरी लजा वाटू द्या आणि आंबोडा येथे सभा आहेत बच्चू कडू साहेबांची चौदा तारखेला होत ता असेल तर आंदोलनात पाहिजे पदयात्रे सहभागी व्हा आणि मी आता तुम्हाला सांगतोय प्रत्येक जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांसाठी आंदोलन होईल तुमच्या तालुक्यात तुमच्या गावात तुमच्या जिल्ह्यात कुठेही तुम्ही जातीसाठी नका जाऊ पण एक दिवस शेतकऱ्यांसाठी नक्की जा जातीसाठी कुठेही जाऊ नका जातीचं आंदोलन असेल तर जाऊ नका पण शेतकऱ्यांचं आंदोलन असेल तर नक्की जा हीच मागणी माग मागणी मागतोय शेतकरी बाप्पांनो हीच नाही तर तुमचं वाली कोणी नसणार आहेत लक्षात ठेवा